तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सफेर घडामोडी फक्त दोन हजार रुपयाच्या वादामध्ये तरुणावर जीव घेणा हल्ला युवक गंभीर जखमी पैशांच्या कारणावरून तरुणावर दगडाने जीव घेणा हल्ला केल्याची घटना रायबाग तालुक्यातील खंदाळ गावात घडली आहे मारहाण झालेला तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे खंदाळ गावातील नागप्पा मायाप्पा वड्डार यांचा चुलत भाऊ रोहित वड्डार यांनी नागप्पाकडून दोन हजार रुपये उसने घेतले होते त्याचे व्याज म्हणून दर आठवड्याला रोहितला नागप्पा यांना पाचशे रुपये द्यायचे ठरले होते मात्र व्याजाची रक्कम देण्यास उशीर झाल्याने नागप्पा याने रोहितला शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली या मारहाणीत दगडाचा वापर करून रोहित याला बेदम मारहाण करण्यात आली आहे

ಎಷ್ಟು ಗಂಟೆಗೆ ಬಂದಿರಿ ನೀವು ಇಲ್ಲಿ ನಾಲ್ಕು ಗಂಟೆಯಿಂದ ಏನೋ ಸ್ಟೇಷನ್ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಎಷ್ಟು ದುಡ್ಡು ಕೊಟ್ಟಿರು ದುಡ್ಡು ಎಷ್ಟು ಕೊಟ್ಟಿರಿ ಈಗ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟವ್ರ ಇಸ್ಕೊಳಕ್ಕೆ ಹೋಗೋಣ ಇದು ಮಾಡ್ಯಾರಂತಿರಲ್ಲ ಎರಡು ಸಾವಿರ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇತ್ರಿ ಅವ ಹುಡುಗ ನಮ್ಮ ಹುಡುಗ್ರಿ ಅವ್ ಬಡದಾವ ಎರಡು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಏನೋ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇತ್ರಿ ನಮಗೂ ಬರ್ತಿಲ್ರಿ ನಮಗಾರ ಮನ್ಯಾಗ ಬಂದು ಹೇಳಬೇಕ್ರಿ ನಾ ಕೊಟ್ಟು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ರೀ ಕೊಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ ನಮಗೂ ಹೇಳಿಲ್ರಿ ಮತ್ತು ರೊಕ್ಕೋಗು ಏನು ಮಾಡ್ತಿ ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ನಾ ಏನು ಮಾಡಲ್ಲ ಯಾರು ಮಾಡ್ಲ ಕುಡ್ದೆ ಒಟ್ಟು ಅವ್ರು ಹೊಟ್ಟು ಬಡದ ಬಡ್ಯಾಕತ್ತೀ ಬಡದ ಬಡದಾರ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ರೀ ಕೈಲೇ ಬಡದ ಚಪ್ಪಲ್ಲೇ ಬಿಡಿದ್ರಿ ಆದರೆ ಕಲ್ಲಿ ತೊಗೊಂಡು ಬಿಟ್ಟಾಡ್ರಿ ಬಿಟ್ಟಣ ಹೊಡೆದೈತ್ರಿ ಹುಡುಗಂದು

सदर हानामारीत रोहित हा गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी त्याला हारोगिरी शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे यासंबंधी हारोगिरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे